शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचा मी रायगडकर अंकुश या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज दसरा आहे आणि दसऱ्याच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. चला मित्रांनो, आज दसऱ्यानिमित्त पूजा वगैरे होईल. चला आता पूजेची तयारी करतो. हे बघा मित्रांनो, सकाळचे वाजलेत 9:25 झालेत. हे बघा, आता अंकिता पण घरी नाही आणि सृष्टी गेली क्लासला. तर चला फटाफट आता पूजा करून घेऊया, जेवणसुद्धा बनवायचं आहे आज. तर चला आता सगळी तयारी करून घेतो. चला मित्रांनो, 10 वाजले, पूजेची तयारी पण झाली, सृष्टी पण आले क्लासवरून. मग आता बघा, जुने दिवस आठवले शाळेतले. सरस्वती काढून घेतली. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. चला आता फटाफट पूजा वगैरे करून घेऊया. इकडे बघा सृष्टी रांगोळी काढते, क्लासमधून आली नाही लगेच रांगोळी काढायला लागली. बघा. चला मित्रांनो, आता फटाफट पूजा करून घेतो, मग दाखवतो तुम्हाला भेटतो. म्हणजे सगळी तयारी झाली इकडे, बघा देव वगैरे ठेवून वगैरे घेतले. आता फटाफट सरस्वती काढून घेऊया, मग सगळ्याची पूजा करून घेऊया. झाले इकडे बघा, आपल्याला लागणारं सगळं सामान आहे. इकडे सरस्वती आहे, सृष्टीचं सगळं सामान आहे, शाळेचं वगैरे बुक वगैरे आहे. इकडे आपट्याचे पानं म्हणजे सोना, हे आपल्या व्हिडिओ लागणारं सगळं सामान आहे. आणि आपले हे क्रिकेटचं सामान आहे. चला आता पूजा करून घेऊया फटाफट. चला मित्रांनो, पूजा वगैरे करून झाली. आता सृष्टीने काढलेली रांगोळी पण दाखवतो तुम्हाला. चला हां, बघा सृष्टीने काढलेली रांगोळी.
कुठं काढू? इथं काढ, इथं काढ, कुठं पण काढ. जरा पुसू दे थांब.
चल झाली आता पूजा सगळे. आता तिला पटकन नाश्ता पण देतो, कारण सकाळी ती क्लासला जाऊन आली. दसऱ्याला जरा मन, पण यावर्षी दसरा म्हणजे काय असं हेच नाही झालं. पावसाने पुरी वाट लागली, कोणी नाचूनच दिला नाही. एवढा 9 दिवस पुरा पाऊसच पडला. चला बघा, आपली इथं पूजा झाली सगळ्या गोष्टीची.
आणि आता आम्ही इकडे दुसरीकडे रूम घेतला आहे, भाड्यानेच घेतला आहे. हे बघा, चांगलं आहे. वरती पोटमाला वगैरे आहे, आहे व्यवस्थित आहे. चला तर सृष्टी जाईल आंघोळीला आणि मग आता आपण चहा नाश्ता वगैरे करून, चहा वगैरे बनवून घेऊया. चला ठीक आहे. आणि तिला पण लागले भूक, ती आता बघा आता जाऊन नाश्ता करेल, नंतर आंघोळीला जाईल. राहू द्या जरा, कारण की सकाळी पण लवकरचा क्लास होता 8चा, त्याच्यामुळे आंघोळी करून नव्हते गेले. तर चला फटाफट नाश्ता करून घेतो, चहा वगैरे बनवून घेतो, मग नंतर तुम्हाला भेटतो. मित्रांनो, भात आणि डाळ लावून घेतले कुकरला. इकडे मी चहा प्यायला घेतले. चहा पितो, थोडा नाश्ता करतो, चहा आणि बिस्किट करतो आणि मग फटाफट वाल सोलायला पण घेतो. वाल सोलायची आहेत, भाजी बनवायची आज. हे बघा, 11:30 वाजलेत. तर चला फटाफट कामं करून घेऊया, आवरूया. इकडे बाजूला दादांच्या इथे होम सुद्धा आहे, तिकडे सुद्धा जायचं. चला फटाफट आवरून घेऊया. मित्रांनो, बाजूला दादांच्या इथे होम होता, तिकडे जाऊन आलो. इकडे बघा जेवण वगैरे झालंय. सृष्टीला जेवायला बसवलंय, कारण की तिला क्लासला जायचं आहे. पूजा वगैरे झाली व्यवस्थित आज दसऱ्याची. तर इकडे हिला जेवण काढतो आणि मग ही जाईल क्लासला. इकडे बघा डाळ भात आणि वालाची भाजी आहे. चला मित्रांनो, हिला जेवण घेऊ द्या. मला पण आता सध्या तर भूक नाहीच लागली, कारण की नाश्ता पण उशिरा केला त्याच्यामुळे, आणि भूक जेवायचा टाईम पण निघून गेला त्याच्यामुळे. चला तर डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटतो अंकिता आल्यावरती. अंकिता पण ऑफिसला गेले, तिला पण आज लेट होईल यायला. चला मित्रांनो, जाऊया मग.
ब्लॉग बनवते.
चला मित्रांनो, आता आपण हे बघा दसऱ्याचं भेटायला आले अभ्या, चला आपण भेटून घेऊया. हे बघा इकडे अभ्या आहे, तर दसऱ्याचं सोन्याचं पान घेऊन आलं भेटायला. चले अंकिता,
परत माझाच मला दिला.
चला.
हॅपी दसरा.
हां आणि घे.
पाठीचा जरा.
चला मित्रांनो, हे बघा दसऱ्याचं भेटवणं होत आहे.
अगं माझ्या सगळ्यांच्या पाया पडायचं असतात.
आमचा फोटो काढ.
हॅपी दसरा.
आता काय फोटो काढू?
हा, फोटो असा
कसा काढू?
व्हिडिओ ना बाहेर जा, फोटो मध्ये जा.